द्या. या इकडं फोटो काढायचा एक मिनिटात. या फॅमिली ग्रुप सिंगल फोटो माऊली, एका मिनिटात फोटो. या जोडीचा फॅमिलीचा सिंगल फोटो. या एका मिनिटात कलर फोटो मिळेल माऊली.
जो मार्ग आहे हा संत मुक्ताबाईच्या मठाकडून खाली जो येतो हा मार्ग आहे. हे बघा, हे जे प्रांगण आहे, पटांगण आहे, हे किती मोकळं झालेलं आहे यावर्षी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट पंढरपूरहून आषाढी एकादशीच्या 4 दिवस अगोदर मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आज आहे 30 तारीख, 30 जून 2025 आणि मी तुम्हाला आज जे पंढरपुराच्या chandrabhaga तीरेवर जे आजचं जे दृश्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येथले जे पंढरीवारीतील जे व्हिडिओ आहे मी तुम्हाला न चुकता पोहोचवत राहील. आता आपण पाहू शकतात की आज सकाळी सकाळी जे ते पंढरपुरावर चंद्रभागेमध्ये जे भाविकांची गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे आणि येथील जे चंद्रभागेच्या जे पाण्यामध्ये वाढ झालेली होती ते आता लय भरपूर कमी झालेली आहे आणि जे येणारे भाविक भक्त आहे त्यांच्यासाठी एक चांगलं जे येथे सुविधा देण्याचा इथला जो प्रशासन आहे यांचा प्रयत्न आहे.
या माऊली, लक्ष द्या. या इकडे काढायचा एक मिनिटात. या फॅमिली ग्रुप सिंगल फोटो माऊली, एका मिनिटात फोटो. या जोडीचा फॅमिलीचा सिंगल फोटो. या एका मिनिटात कलर फोटो मिळेल माऊली. या इकडे लक्ष द्या माऊली. या इकडे पुढं बघा, इकडे समोर समोर समोर. एका मिनिटात colour photo, family group single photo माऊली, एका मिनिटात. या माऊली, इकडे लक्ष द्या. या इकडे फोटो काढायचा एक मिनिटात. या माऊली, या इकडे लक्ष द्या माऊली. या इकडे पुढं बघा, इकडे समोर समोर समोर. एका मिनिटात colour photo, family group single photo माऊली, एका मिनिटात.
जो मार्ग आहे हा संत मुक्ताबाईच्या मठाकडून खाली जो येतो हा मार्ग आहे. हे बघा, हे जे प्रांगण आहे, पटांगण आहे, हे किती मोकळं झालेलं आहे यावर्षी आणि chandrabhaga चं पाणी पण कमी झालेलं आहे. आज 30 तारीख आहे, पण तरी भक्तांची जे वारकऱ्यांची गर्दी वाढलेली आहे. एकदम जे वारकरी येणार आहे येथे आता एकादशीच्या दिवशी, त्यांना एकदम स्वच्छ आणि मोठा परिसर आणि जे स्वच्छ chandrabhaga चं पाण्यामध्ये स्नान करायला यावेळेस भेटणार आहे.